भ्रष्टाचार करून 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 जी भगदाडं पडलेली आहे, आता त्यातून पाणी कुठे मेट्रोत चाललंय, कुठे मंत्रालयाच्या दारात चाललंय आणि एकंदरीत ही जी भ्रष्टाचाराची जी सुनामी मुंबई महानगरपालिकेमध्ये पाहायला मिळते आहे, कारण 90,000 कोटी रुपयांच्या मुदत ठेवी या प्रशासक आल्यानंतर मुख्यमंत्र्यांनी आणि शिंदे उपमुख्यमंत्र्यांनी आणि अर्थ विभागातील अजितदादांनी यांनी ही 90,000ची जी मुदत ठेवी आहे ह्या केव्हाच या काढून या संपवलेल्या आहेत. तर नव्याने 1,600 कोटी रुपये कर्ज घेण्याचा घाट घातलेला आहे. या सर्वांची सुनामी जी आहे ही आता मंत्रालयाच्या 6व्या मजल्यापर्यंत भ्रष्टाचाराची सुनामी गेलेली आहे. आणि एकीकडे मुंबई तुंबलेली आहे, ही मुंबई तुंबलेली नाही, हे पाणी तुंबलेलं नाही, तर हा भ्रष्टाचार तुंबलेला आहे आणि त्याची जी गटरगंगा जी आहे भ्रष्टाचाराची ती आपल्या सगळ्यांच्या समोर आहे.